अगं ताई, भाजी कर ना. आई म्हटल्या भाजी कर, पण मला भाजीच करता येत नाही. तुझ्या हाताला खूपच छान चव आहे, तू भाजी कर ना. अगं ताई, भांडे घासतेस का? अगं माझ्याकडून नुसता साबण राहतोय, तुला छान भांडे घासते, घास ना पण. हा, परत म्हणते तिच्या हाताने साबणच राहिला म्हणून. ए ताई, कपडे धुती का ग? मला ना कपडेच निघत नाहीत. सासूबाई परत म्हणतात की कपडेच निघाले नाही म्हणून. धु ना पण ग, तुला छान कपडे निघते. ताई, तू कपडे धुई, मी कपड्याच्या घड्या मारते. ए ताई, मी पार्लरला जाऊन येते हा, तोपर्यंत तू काम आवरून ठेव. मग आपण राहिलेलं काम आवरू दोघी सोबत मिळून. जाते, बाय. ए ताई, आईने खिचडी बनवायची सांगितली, पण तू खूप छान खिचडी बनवते, तुला चांगला स्वयंपाक येतो ना. मला तर येतच नाही, तुला तर माहिती आहे. तूच म्हणली होती आपण दोघी जावा जावा होऊ, मी सगळं काम करीन, तू काहीच करू नको. बनव आता खिचडी हं. बनव ना ग ताई, परत सगळे नाव ठेवतील. झणझणीत बोंबील आणि मासे तळून देऊ का? नुसते खायच्याच कामाची आहे.
बाई.
पस्तावा आलाय मला जाऊ करून. पदरी आलाय बघा आता.